शेतकरी एकजुटीचा शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. आज या ठिकाणी मतकुणकी येथे शक्तिपीठ महामार्ग या संदर्भात तहसीलदार पाटोळे साहेब, मोजणी अधिकारी आणि या ठिकाणी एम एस आर डी सीचे अधिकारी या ठिकाणी आलेले होते. आज दीड वर्ष झालं या हा शेतकरी टाहो फोडून सांगतोय, आमच्या जमिनी या शक्तिपीठ महामार्गासाठी द्यायच्या नाहीत. खरं तर तालुका मतकुणकी हे गावसुद्धा एक सुजलम सुफलम अतिशय शेतीला प्रगत असणारं, शेंगाच्या उत्पादनामध्ये तालुक्यात पहिला क्रमांकाचं असणारं अशी या ठिकाणी शेती करणारा हा शेतकरी एका क्षणात शक्तिपीठाच्या माध्यमातून उद्ध्वस्त करण्याचा जो घाट घातलेला आहे या मुख्यमंत्री साहेबांनी, या सरकारनं, खरं तर या सरकारचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. यासाठी या मतकुणकी गावातील शंभर टक्के शेतकऱ्यांनी या शक्तिपीठाला विरोध दर्शवलेला आहे आणि या भावना शेतकऱ्यांच्या भावनाचा आदर करून ताबडतोब हा शक्तिपीठ रद्द करावा आणि रोज रोज येऊन आमच्या शेतकऱ्याच्या वावरात न बसता यांनी आजच निर्णय जाहीर करून, कारण रोज या अधिकाऱ्यांना पगार असतो, पण माझा हा शेतकरी बांधावर राबणारा शेतकरी आज मुलंबाळं उपाशी ठेवून शेतीचं काम सोडून या ठिकाणी चोवीस तास राखण करत या ठिकाणी शेतकऱ्याला बसावं लागतं. या कृषीप्रधान देशामध्ये जर अशा प्रकारची अवस्था शेतकऱ्या शेतकऱ्यावरती येत असेल, या भारताचं या शेतकऱ्याचं दुर्भाग्य म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि या शेतकऱ्याच्या मागणीचा विचार करून ताबडतोब शक्तिपीठ रद्द करावा असं या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीनं मी जाहीर करतो.
काय दिलंय आम्हाला? दीड हजार रुपये तुम्ही देताय, आम्हाला त्या दीड हजाराची गरज नाही. उद्याच्या उद्या ते आमचं दीड हजार लाडका भाऊ म्हणून आमचा पाक जाळपेट करायला लागला, खाकरी राहीना, एकर अर्धा एकर रानती घालवायला लागला. कशाला पाहिजे आम्हाला त्याचं दीड हजार? सगळी महागाई केली, काय स्वस्त राखलंय?
गॅस मागवला, सगळं केलं.
हा,
गॅस
नाही ते
दुकानचं मटेरियल मागवलं, धान्य धुन्य मागलं.
सहा त्याला होता ती हजाराला करून ठेवला.
हा
हजार रुपये झाला आता गॅसला, काय स्वस्त आहे?
आणि काय खायचं माणसानं, काय कशाच काय आहे?
लाडका भावाने देतोय असं पंधराशे रुपये इकडे राहणं लोकांची घालवायला लागले ते.
हा लाईट बिल खंडीने यायला लागली ढिगांढीग.
लाईट बिल यायला लागली,
महिन्याच्या महिना चारशे आणि
हा
पाणीपट्ट्या यायला लागल्या, घरपट्ट्याला सगळं यायला
पाचशे रुपये
मग
लागलं. काय खायचं खावा.
दिवा लावून राहिलेलं बरं किती, काय करायचंय?
निवडणुकीला उभा राहायला तेव्हा शेती घालवत नाही म्हटलं,
आतापर्यंत आम्हाला गॅस नव्हता,
हा
करत नाही म्हटलं.
आतापर्यंत आम्हाला लाईट नव्हती, आम्ही जगलो होतो का मेलो होतो?
हा?
आमच्या आमच्या बाप हिशात करून खाऊन आमचा विकास जगतोय.
हा?
आजपर्यंत म्हणजे नाही, आम्ही आम्ही काय करणार नाही.
सरकारनं दिलं तर काय फुकट देत नाही, आमच्याकडेच घेतोय, आम्हाला देतोय.
होय.
होय, आमची बोट आमच्या डोळ्यात घालून आम्हाला शिकवायला लागला मोठा केला म्हणून सरकार.
निवडणुकीच्या वक्ताला कसा रस्ता होऊन देत नाही, करत नाही.
तेव्हा गोड बोलून गोड बोलून ते केलं, रस्ता बंद केला आणि आता चालू केला.
हा,
आणि हाय तसा
शिंदे सरकारने सांगितलंय रस्ता होऊन देत नाही ना, आता आणि आणलंय बे, गरीबाच्या दर्जावर पाय द्यायला लागले.
अहो तवर तात्पुरतं दगडाखालचा हात निघूस पर्यंत मत
हा,
गरीबाच्या गरिबांना खायचं काय, जायचं कुठं गरीबान?
घेऊस तवर
तुमचंही करायला लागलं, शेतकऱ्याला काय करायचं? एका एकाच पाक घरादारासकट चाललंय.
हा, मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण म्हणून तुम्हाला पंधराशे रुपये दिले आहेत.
आम्हाला गरज
पंधराशे रुपये पुरत्यात
कशाला पंधराशे
नाही,
का?
देऊन काय
कुठून
गरजच
काय करायचं पंधराशे
यायचंय?
नाही आम्हाला, नको उद्या.
ते सांगा.
दोन अडीच रान एकर
होय
तीन दिवस गेलं काम
तीन बागायत आता केल्या
होय
करायचं, पंधराशे रुपये मिळतात.
डुचक्या कस राहिलं नाही आमच्या.
मिळते तर
कशाला पाहिजे
कष्ट
काय करायचं
पंधराशे?
करून करून मरायला लागलोय आम्ही.
पंधराशे रुपये ते सांगा.
आम्हाला आत्ताच्या आता
हा,
काय ही ज्याला माझी म्हातारी
उद्या बंद, उद्या आमची लाडकी बहीण
होय,
त्यांनी हे करून
आम्हाला
लाडक्या भावानं.
टाकायला लागले
पैशाची गरज नाही,
होय,
पंधराशे रुपये देतात.
आमची शेती आम्हाला पाहिजे, आम्हाला रस्ता करायचा नाही आणि आमच्या शेतीत आम्ही जाऊन देणार नाही.
लाडक्या भावानं पाक उद्ध्वस्त करायला धरलं पंधराशे रुपये देऊन आम्हाला.
एक एकर शेती घ्यायची म्हटलं होत्या का एवढं
हा,
कशाला पाहिजे आम्हाला लाडका भाव?
काय होतंय हो, जगायचं माणसाला होईना आता.
असला असतो काय लाडका भाव?
कसं जगायचं माणसानं?
आणि एक एकर शेती काय घेतय सांगा की हाय ह्याच त्यात रोड
माणसात उठवायला लागला लाडक्या भावात कशाला पैसे पाहिजेत आम्हाला?
पाक
घालवायला लागले ते.
गरज नाही त्या पैशाची.
जिमनी ओलं शेत
एक नंबर.
मग.
घर पाक चालली.
आठ दहा दिवसापासून तासगाव तालुक्यामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये मोजणी सुरू करण्याचा प्रयत्न या प्रशासनामधल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. सर्वच गावामध्ये त्यांचा प्रयत्न हाणून पाडलेला आहे. आजही मतकुणकी या गावामध्ये हे अधिकारी आणि कर्मचारी आले असता शेतकऱ्यांनी ठामपणे त्यांना सांगितलं की आमची एक इंच जमीन ही मोजायची नाही, अशा प्रकारचा त्यांचा निर्धार पाहिल्यानंतर या ठिकाणी आलेले मोजणीचे अधिकारी असतील, महसूलचे अधिकारी असतील, कृषीचे अधिकारी असतील, त्यांना मोजणी न करता हात हलवत परत जावं लागलेलं आहे. या मतकुणकी गावामधल्या शेतकऱ्यांच्या एकजुटीचा हा विजय आहे. भविष्यकाळातही ज्या ज्या वेळेला शक्तिपीठच्या कामासाठी जे जे अधिकारी येतील, कर्मचारी येतील, त्यांना अशाच पद्धतीनं चोख उत्तर दिलं जाईल आणि त्यांना परत पाठवलं जाईल.
शक्तिपीठ महामार्गाची मोजणी आज तासगाव तालुक्यातील मतकुणकी या ठिकाणी होती. मात्र मनकु मतकुणकीतल्या शंभर टक्के शेतकऱ्यांनी या मोजणीला विरोध केलेला आहे. प्रशासनाचे तहसीलदार तहसीलदार अतुल पाटोळे या ठिकाणी आले होते. मात्र आमच्या शेतामध्ये कुणीही सरकारी अधिकाऱ्यांना पाऊल ठेवायचा नाही असा निर्धार शंभर टक्के शेतकऱ्यांनी मतकुणकीतल्या दाखवला. त्यामुळे मोजणी अधिकारी म्हणजे तहसीलदारासह मोजणी कर्मचारी आणि इतरांना या ठिकाणी हात हलवत परत जावं लागलं. हा मतकुणकीतल्या शेतकऱ्यांचा श- एक म्हणजे एकीचा विजय आहे आणि निश्चितपणानं सांगली जिल्ह्यामधल्या एकाही गावातले आम्ही एक इंचही मोजू देणार नाही. रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या सांगली जिल्ह्यामध्ये शक्तिपीठला विरोध करू, अशा पद्धतीचा निर्धार आम्ही या निमित्तानं व्यक्त करत आहोत.